नमस्कार ताई, सर्व ताई व दादांना रक्षाबंधनच्या हार्दिक शुभेच्छा. चला, आज मी माहेरी आलेली आहे, फरदापूर येथे. सकाळी निघताना काही व्हिडिओ घेता आला नाही घाईमध्ये, सकाळचीच गाडी होती त्या कारणाने. आता मी माहेरी आलेली आहे, इथेच मी तुम्हाला इथले सर्व शूट दाखवते. आल्यावरती दुपार झालेली होती म्हणून आम्ही लगेच कार्यक्रम सुरू केला रक्षाबंधनचा. पूजा अगोदरच आलेली होती आदल्या दिवशी, मी दुसऱ्या दिवशी आली मग सकाळी. इथे हा माझा मुलगा, हा मोठा मुलगा, हा भाचा आहे, हे माझे भाऊ आहेत. त्यांना पहिल्यांदा मी राखी बांधली आल्याबरोबर. दुसऱ्या गावाला जायचं असलं की खूप घाई होते. हा माझा लहाना मुलगा. दोन्ही मुलंच असल्या कारणाने त्यांना राखी मीच बांधते दरवर्षी. हा भाचा आहे, तोही रक्षाबंधनसाठीच आलेला होता. सर्वजण एकत्र असले की मजा येते. मुलं मोठी होतात, सगळेजण वेगवेगळ्या गावाला असल्या कारणाने कोणी एका ठिकाणी नसतो, पण रक्षाबंधनच्या निमित्तानं आम्ही सर्व एकत्र आलो. हा माझा मोठा मुलगा.
भावा बहिणींचा सण असतो हा. बहीण पाहिजेच, पण रक्षाबंधनच्या दिवशी, भाऊबीजेच्या दिवशी खूप हुरहुर वाटतं. खूप साधी फॅमिली आहे आमची सर्व दोन्हीकडची. आता पूजा ओवाळायला लागली तिच्या पप्पांना. मी पण माझ्या बाबांना नेहमीसाठी राखी बांधायची दरवर्षी. अजून एक भाचा आहे मला, पण त्याचं काही येणं झालं नाही. एकच आला. हाही गोव्याला असतो, पण तो रक्षाबंधनसाठी, पूजाची पहिलीच रक्षाबंधन होती लग्न झाल्यावर, आला तो एवढ्या लांबून. हे बघा, हे दोघं बहीण भाऊ. पूजा मोठी आहे, तिच्या मागचा मग सुमित आहे. टोपी सारखी पडत होती त्याची, म्हणून आम्ही सगळेजण हसत होतो त्याला.
सणाच्या निमित्त सर्वजण एकत्र असले की खूप चांगलं वाटतं, आनंदही वाटतो. एका दिवसाकरता का होईना पण सर्व एकत्र येतात. पूजा खूप हौशी आहे, प्रत्येक गोष्ट ती हौशीने करते, कार्यक्रम चांगला साजरा करते, काही असो ते. <laughs> काहीतरी बोलून राहिला तो पूजाशी. हां, गिफ्ट काय द्यायचं म्हणून तो काहीतरी सांगत होता तिला. <laughs> हा माझा मुलगा चैतन्य. मुलांच्या टोप्या सारख्या खाली पडत होत्या, त्याने बाजूला ठेवली. साडी नेसायची सवय नाही तिला. आई, मी, माझा भाऊ आणि वहिनी चौघांचा फोटो घेतला त्यांनी, फोटोशूट घेतला पूजाने. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. Bye bye.